एकच नाव प्रताप सरनाईक हे अवघ्या ठाण्याने अनुभवलं. आता संपूर्ण महाराष्ट्र एकच नाव प्रताप सरनाईक अनुभवणार आहे. आमदार प्रताप सरनाईक यांनी काल मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे आणि या शपथविधीनंतर आपण बघू शकतो आता नागपूरच्या विधानभवनाच्या बाहेर अभिनंदनाचा वर्षाव जो आहे तो त्यांच्यावरती होताना आपल्याला पाहायला मिळतोय. दिलीप मामा लांडे असतील आणि पक्षाचे नेते असतील हे आमदार प्रताप सरनाईक यांना शुभेच्छा देतात आणि या शुभेच्छांचा वर्षाव त्यांच्यावर होताना आपल्याला पाहायला मिळतोय.
शहराचं आहे बाबा, माझ्या शहराचं आहे.
साहेब, जबाबदारी वाढलेली आहे अधिवेशनाचा आजचा.
मी सर्वप्रथम ठाणे शहरातील सर्व माझ्या नागरिकांना, प्रामुख्याने माझ्या मतदारसंघातील मतदारांना सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो की प्रताप सरनाईकला 1997 पासून नगरसेवक म्हणून तुम्ही पाहिलं आणि 2009 साली ह्या राज्याचा विधानसभेचा सदस्य म्हणून लोकांनी मला बहुमताने निवडून दिलं. त्यामुळे आज हे दिवस मला बघायला मिळाले आणि फक्त मंत्री म्हणून नाही तर ठाणे शहरातील जनतेने एक चांगला लोकप्रतिनिधी आपल्या शहरातला आहे म्हणून सातत्याने 4 वेळा माझ्यावर विश्वास दाखवला. त्यामुळे ठाणे शहराचं प्रतिनिधित्व करायची संधी मला मिळाली, मीरा भाईंदर शहराचं प्रतिनिधित्व करायची मला संधी मिळाली आणि भविष्यामध्ये पुढे महाराष्ट्राला कसं पुढे नेता येईल त्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.
कोणतं खातं मिळेल काय साहेब?
नाही, खात्याचं अहो मंत्री होणं फार मोठी गोष्ट आहे. खातं काय कुठलंही खातं मिळालं तरी राज्याच्या विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाचं ते खातं असणार आहे. त्यामुळे ते खात्याला न्याय द्यायचा आणि त्या न्यायाच्या माध्यमातून राज्याला विकासाकडे न्यायचा माझा प्रामाणिक प्रयत्न राहील.
सगळ्यात जास्त विकास कामे तुमच्या मतदारसंघात झाली, आता हाच कामांचा
नाही, मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी गेल्या 2.5 वर्षामध्ये केल्याची ती कामाची पोच पावती आणि आता तर ते उपमुख्यमंत्री आहे, अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्यांच्या हातून या महाराष्ट्रातील जनतेसाठी घडत आहे. त्यामुळे त्यांच्या साथीनं अजूनही ह्या शहराचा आणि मीरा भाईंदर शहराचा विकास करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेन.
ठाणेकरांमध्ये जल्लोष पाहायला मिळते. कालही मोठ्या प्रमाणात जागोजागी उत्साह.
हो, मोठ्या प्रमाणात जल्लोष झाला. खरंच हे प्रेम आहे, ठाणेकरांनी जे प्रेम दिलं त्या प्रेमाचं प्रतीक प्रताप सरनाईक ह्या विधानसभेचा सदस्य म्हणून नव्हे तर आता आमदार पण राहिलेला नाही आहे, तो कॅबिनेट मंत्री झालेला आहे. त्यामुळे लोकांचा विश्वास आता माझ्यावर आहे. तो विश्वास कसा अजून पुढे समर्पित सर्वसामान्य जनतेला करता येईल त्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन.
नक्कीच आपण ओवळा माजिवडा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आणि कॅबिनेट मंत्री प्रताप सरनाईक यांच्याशी संवाद साधलेला आहे आणि ही भूमिका जी आहे ती जबाबदारी ती योग्यरित्या पार पाडेल असं त्यांनी जे आहे ते ठाण्याशी बोलताना सांगितलं. आणि महत्त्वाचं म्हणजे ठाण्यात मोठ्या प्रमाणात जल्लोष जो आहे तो करण्यात येतोय आणि त्यांच्यावरती होणाऱ्या कौतुकाच्या वर्षावरती त्यांनी ठाणे लाईव्हशी संवाद साधलेला आहे. या संपूर्ण अधिवेशनातल्या आत्ताच अपडेट मिळवण्यासाठी ठाणे लाईव्हला फॉलो करा. नमस्कार.
सर्वसामान्य जनतेनं आम्हाला.